तुला मी आधीच बोललो होतो लग्न करू नको, लग्न करू नको.
अरे पण आता दिलं घरच्यांनी लावून, त्याला आता मी तरी काय करू बरं? अहो तर तुला म्हणली होती मी आपणच करू म्हणून, पण तू काय म्हणी नाही थोडा दिवस थांब.
अरे झालं ना मग घरच्यांचं आता, मग आपण कधी करायचं आता लग्न?
मग हे बघ आता आपण ना करू, लवकरच करू. आणि तसं पण मी माझ्या नवऱ्याला सांगून टाकणार आहे का आता मला नाही राहायचं त्याच्यासोबत म्हणून.
अगं चार वर्ष झाली हेच ऐकतोय मी.
अरे पण करू ना, बरं ते जाऊ दे, आता तू ना इथून जाई, आता ते यायची वेळ झाली बाबा, येईन बिन, मला लय भीती वाटते. आणि त्यांनी जर आपल्या दोघांना असं पाहिलं ना खरंच लय मोठा प्रॉब्लेम होईल.
अगं अगं आजपर्यंत नाही आला तो ना, आता कसं काय येईल लगेच?
अरे येईन बाबा, मला पहिले धकधक होऊ राहिली आणि मला भीती पण वाटायला लागली.
तुला काही काम आहे का?
अहो मला काय काम असणार आहे?
मग का बरं तू मला जायला सांगते एवढं लवकर?
अरे तसं नाही काही.
अगं आत्ताच आलोय मी, अर्धा तास झाला फक्त मला येऊन.
अरे हा पण तू पण थोडस समजून घे ना, मी कसं करू बरं? आणि एक तर असं घरात कोणी पाहिलं तर मला ना आजकाल लयच भीती वाटायला लागली. अय्यो अरे कोण आलं असं?
कोण आला असेल
आई, हे तर नाही ना आले. बापरे आता काय करायचं? कोण पटकन
तर तुझा नवरा असला तर मग मी कुठं लपायचं?
थांब, मी काम कर, किचन मध्ये चल. किचन मध्ये ये, थांब थांब, नको नको किचन मध्ये नको, ती येते किचन मध्ये. असं कर, अब तू बेडरूम मध्ये चल. चल पटकन. थांब. तिथे- तिथे तिथे. आपलं बाबा आता काय करू?
ऐक ना, त्याला इकडे येऊ देऊ नको बरं का, मला त्याला बाहेर घेऊन जा.
काय?
काही पण.
हा मी करते, तू फक्त शांत बस. आणि त्याला
काय करत होती? किती वेळ, किती बेल वाजवायची?
अहो ते अं, झोपले होते ना, आवाजच नाही आला तिकडं. काय म्हणताय?
काय नाही.
द्या मी घेते. अ, क- काय पाहिजे?
कुठे काय पाहिजे?
मग फ्रेश होत आहे का?
हा.
अ, हो मी टॉवेल आणून देते तुम्हाला.
नाही, घेतो ना मी टॉवेल.
अहो अ, देते ना मी, तुम्ही थकले असतील ना.
अरे, आज असं काय झालं तुला? मी रोजच घेतो ना टॉवेल.
अरे हो पण मग तुम्ही थकले असाल ना म्हणून म्हणलं. हम्म.
काय झालं तुला?
अ, काय नाही झालं मला.
मग
मग काय नाही. अ, इ- इकडच्या कुठं बाथरूम मध्ये चालले, बाहेरचे जा.
का रोज तर मी ह्याच बाथरूमात जातो.
अहो हो माहिती आहे, अ, पण मग ते बाथरूमला खराब झालं होतं ना, मग ते लिक्विड आणि ते टाकलंय, त्याच्यामुळे टाइम लागेल, लगेच पाण्यातलं खराब होऊन जाईल ते.
सकाळीच करून घ्यायची काम आहे, आता एवढा उशीर असतो का?
अहो अहो तेच लेटच झाला जरा. बरं जर तुम्ही हम्म. हम्म.
दरवाजा का लावते?
अहो ते अ, असंच लावत होते मी. बरं जाऊ द्या, आवरा तुम्ही.
आवडतो मी. काय झालं तुला आज असं?
काही नाही झालं.
गेला?
आता कोणी गेलंय का?
अहो नाही, असं काही नाही.
मला आता असं जाणवलं कोणतरी पळालं.
हा अहो ते अं, भास झाला असेल तुम्हाला कधी कधी ना, मला पण होत असं, घरी एकटे एकटे असलं का होतं मला भास.
काय होईल मला आज?
हम्म, क- का- काही नाही. बरं मग अं, बसा तुम्ही.
हो,
हा.
काय झालं प्रियंका?
अ- अहो क- काही नाही झालं तुम्ही.
मग अशी का घाबरायला लागली तू?
अहो नाही घाबरत मी.
डोकं बिकं दुखतं का तुझं?
नाही, बरं आहे मी.
मग
अहो ते असंच, काही नाही झालं मला.
तुला कॉफी प्यायची का?
कॉफी नाही, नाही प्यायची मला.
थांब, मी कॉफी बनवतो तुझ्यासाठी.
तुम्ही कशाला बनवता? मी बनवते ना. तुम्ही आ-
मी बनवतो, चांगली बनवतो तुझ्यासाठी. काय झालं तुला? डोकं दुखतंय का तुझं?
अं, आज नाही अहो, डोकं नाही दुखत.
मग
बरं आहे मी. अ, हे हे घ्या कॉफी.
हम्म बनवतो मी जरा मस्त पैकी छान.
बरं.
काय झालं?
अहो काही नाही, अहो ते थोडे मच्छर झाले ना.
कोणी गेलं का इकडे?
अहो नाही, कोणीच नाही गेलं.
मला असं डबल भास झालाय.
अहो असं काही नाही. अहो अहो कोण नाही गेलं.
इथे कोणीतरी आलंय. मला दोन वेळेस भास नाही होणार.
अहो कोणीच नाही. तुम्ही असं काय करते?
मला भास सारखं सारखं होणार नाही प्रियंका.
अहो नाही.
प्रियंका कोणीतरी आहे घरात. मला असं भास होतोय नाही, मला असं असं जाणवलंय मला की कोणतरी पळालंय, पायाचा आवाज आलाय मला.
अहो ते मीच असं करत होते.
नाही, मला जाणवलंय
अहो, कोणच नाही अहो.
कोणीतरी आहे
कोणच नाही, मी सांगते काय.
बेडरूम मध्ये.
अहो खरंच कोणी नाहीये.
चोर बीर नाही तर कोणीतरी आहे प्रियंका.
अहो नाहीये कोणी. तुम्ही
नाही, मला मला शंभर टक्के असं जाणवलंय.
अहो
कोण आहे हा?
अ, को- को- कोण आहे?
मी तर कसं आलो माहित नाही ते.
थांब थांब, थांब. कोण आहे प्रियंका?
अहो
मला नाही माहिती कोण आहे बाबा तू.
तू आमच्या घरात काय करतो?
मी मी खरंच कोण आहे?
माझ्या घरात काय करतो तू?
मला नाही माहित खरंच.
अहो, अबे, सोड तू.
पण कोण आहे तू?
तुला काय वाटलं?
ए बाबा काय करून राहिला तू?
तुला काय वाटलं? तू कोण आहे?
अरे सोड त्याला, सोड.
हं? हं?
सो- सोड, कळतं का तुला? अरे काय करतोय तू?
अरे खरं तर मी तुला विचारायला पाहिजे तू कोण आहे.
अरे तू सोड ना.
मी नाही मध्ये आलो, तू मध्ये आलाय, कळलं?
अरे अरे सोड तू, हे काय करून राहिलाय तू?
हं?
अयो अहो ओ अयो, अरे काय केलं तू हे? बापरे, मारून टाकलं तू याला.
ए मारलं नाही, चल फक्त बेशुद्ध पडलाय तो.
अरे बापरे, आता काय करायचं आता?
आता काय करायचं? मला तर टेन्शनच यायला लागलं बाबा.
आता काय करायचं म्हणजे? असं पण त्याला आता सगळं कळलंय.